आपण हे खमंग भाजूया. 5 ते 7 मिनिट झालेलं आहे. आणखी तूप पण ॲड करूया आणि जरा वेळ 20 ते 21 मिनटं लागतात पीठ खमंग भाजण्यासाठी. बघा, हे पीठ बऱ्यापैकी मस्त भाजलेलं आहे. आणखी 2 ते 3 मिनटं ह्याला भाजून घेऊया. आता काही तुपाची गरज नाही आहे. 2 मिनिट झाले की आपण याला काढून घेऊया. हे मिश्रण आपण आता एका ताटामध्ये काढलेलं आहे. ह्याला 5 मिनिटांसाठी पसरून देऊयात. आता हे मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि ह्यामध्ये आपण मिक्स करूया साखर. साखर पण सगळी मिक्स नाही करायची, आपण ठेवूया, लागेल तर एक्स्ट्रा घालूया. 1.5 ग्लास घेतलेले आहे 4 ग्लास पिठासाठी, परंतु जर जास्तच गोड होत असेल तर आपण कमी करू शकतो किंवा तुमच्यात जर कुणाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता. हे मिश्रण मी हाताने मिक्स करते. अशा प्रकारे साखर मिक्स करून मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण त्याचे लाडू बनवूया. पद्धतीने
बघा आमच्या मम्मीनं कसे बेसन लाडू बनवले आहेत. आपण डायरेक्ट लाडू बघूया का? चला, हे बघा इथंच आहेत.
करण्याची प्रोसेस चालू आहे.
करण्याची प्रोसेस चालू पण आहेत, म्हणजे चमचमीत दिसत आहे.
किती छान दिसत आहेत.
मग खाल्ल्यावर किती चमचमीत असेल. तुम्ही पण हा व्हिडिओ,
ही रेसिपी नक्की ट्राय करा.
ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि शेअर करा. आता आपण काहीच मिनिटात सगळे लाडू, संपूर्ण लाडू आपण बघूया आणि ते पण एका ताटात मस्तपैकी खूप छान होणार आहे आपले लाडू.
संपूर्ण लाडू करून घेणार आहोत. Wait and watch.
Wait and watch.
हां हां हां
बना. आपले लाडू खूप चमचमीत दिसत आहेत आणि इथं प्रोसेस पण सुरू आहे, तर तुम्ही दोन्ही बघू शकता. बघा किती लाडू चमकतात, रिअल मध्ये पण खरंच चमकतात. तुम्हाला विश्वास बसत नसेल.
अशा प्रकारे आपले संपूर्ण लाडू करून झालेले आहेत. बघा, हे लाडू 4 ग्लास पासून बनवलेले आहेत. 4 ग्लास बेसन पिठापासून. त्याच्यासाठी साखर किती घातली आपण? अगदी फक्त 1.5 ग्लास, कारण का मोठी साखर असल्यामुळे मी ते कमी प्रमाणात वापरलेले आहे आणि परफेक्ट झालेले आहेत. कुठेही लाडू खराब झालेला नाही किंवा बिघडलेला नाही, एकदम परफेक्ट असा झालेला आहे. बघा, तुम्ही म्हणणार ह्याला काही ठिकाणी बेदाणे लावलेले आहेत, काही ठिकाणी लावलेले नाहीत, असं का बरं? तर काय आहे, आमची pari आहे ना, तर ती लाडूचाच बेदाणा काढून खात होती. तिला दुसरे होते बाजूला, परंतु ते नको होते, फक्त लाडूचे पाहिजे होते. म्हणून मग मी तिथून पुढे लाडूला बेदाणे लावले नाहीत, कारण का ते परत ताटात वाढताना, फराळीसाठी वाढताना ते बरोबर दिसत नाहीत, म्हणून मी लावायचंच बंद केलेलं आहे. चला, ही रेसिपी नक्की ट्राय करा, कुणाचेही लाडू बिघडणार नाही. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी याची साहित्य वगैरे देते.